Mindful eating म्हणजे काय? तन आणि मन एकाग्रतेने केलेलं काम म्हणजे माइंडफुलनेस. जेवणाच्या बाबतीत पण असंच आहे. मन एकाग्र करून आपल्याला जेवायला हवं. जेवताना त्या पदार्थाचा चव, रंग, रूप, वास या सगळ्या प्रकारांनी आपण आस्वाद घ्यायला हवा. त्याला आपण फील करायला पाहिजे, तर त्याचे योग्य पचन हे होते आणि शरीराला योग्य फायदा होतो. जेवताना आपण काय करतो? TV बघतो, गप्पा मारतो किंवा मोबाईल, लॅपटॉप, काहीतरी स्क्रीन आपण हे बघत असतो. त्याने काय होतं, आपला ब्रेन जो आहे ना तो दुसरीकडे हा एंगेज होतो आणि त्यामुळे आपल्या डायजेस्ट सिस्टमला परिणाम होतो. कारण आपला जो ब्रेन आहे तो व्यवस्थित कमांड देऊ शकत नाही डायजेस्ट सिस्टमला. म्हणून एकाग्र होऊन जेवायचं असतं. जेवण आणि आपल्यामध्ये कोणीच आलं नाही पाहिजे. जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा आपण जे अन्न खातो ते आपल्या पोटात जातं, पण ब्रेन जेव्हा TV किंवा काही आपण असं सिरियल बघत असतो तो त्याच्यामध्ये बघत असतो की आता ही काय करणार, तो काय करणार. तर ब्रेन आपला दुसरीकडे एंगेज असतो, तर तो आपल्या डायजेस्ट सिस्टमला व्यवस्थित कमांड हा देऊ शकत नाही, तो कन्फ्यूज होतो. त्यामुळे काय होतं, ॲसिडिटी होते, ब्लोटिंग होतं आणि पोटाचे विकार होतात.